छत्रपती शिवाजी महाराज, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, क्रांतीसूर्या सावित्रीबाई फुले, समाजसेवक प्रबोधनकार ठाकरे यांना अभिवादन करतो. व्यासपीठावरील या राज्याचे लाडके मुख्य उपमुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी, केंद्रीय मंत्री सन्माननीय रामदासजी, ज्यांचं आत्ताच आपण भाषण ऐकलं ते सन्माननीय माजी मंत्री मिलिंदजी, या राज्याचे अध्यक्ष सन्माननीय राहुलजी, सन्माननीय पालकमंत्री दीपकजी केसरकर, व्यासपीठावरील सर्वच मान्यवर आणि खास करून आपण ज्यांच्या प्रचारासाठी या ठिकाणी आलेलो आहोत, ज्यांना विजयी करण्यासाठी आपण जमलेलो आहोत, त्या आमच्या वहिनी सौभाग्यवती यामिनी यशवंत जाधव, माझ्या समोर असणारे पत्रकार, माता भगिनी बांधव आणि कानाकोपऱ्यातून लपून छपून नेमकं ह्या महायुतीचं काय चाललंय ऐस असे ऐकण्यासाठी जमलेले काँग्रेस आणि उबाठावाल्यांनो, खरं पाहता ही लोकसभेची निवडणूक आहे आणि या लोकसभेच्या निवडणुकीला सन्मान्य राज ठाकरे साहेबांनी बिनशर्त पाठिंबा दिलेला आहे. तो बिनशर्त पाठिंबा एवढ्यासाठी दिलेला आहे की या राज्याचे कणखर नेतृत्व म्हणून देशाचे पंतप्रधान सन्मान्य नरेंद्र मोदी यांना पुन्हा एकदा आपल्याला लोकसभेमध्ये पंतप्रधान म्हणून बसवायचं आहे आणि या राज्याच्या, देशाचे जे जे प्रश्न आहेत त्या सोडवण्यासाठी प्रामाणिकपणे त्यांच्या मागे खंबीरपणे उभं राहायचं आहे. आणि म्हणून एक एक उमेदवार आपल्यासाठी लाख मोलाचा आहे. आता तुम्ही आमच्या यामिनी वहिनीचं भाषण ऐकलं. आम्ही विधानसभेत मी चार टर्म होतो, महापालिकेतही होतो, लोकसभेत जरी आम्ही नसलो तरी लोकसभेतही आम्ही बघतो. लोकसभेमध्ये असे बरेच लोक आहेत जे फक्त लोकसभेत जांभई द्यायला तोंड उघडतात, आणि कॅन्टीनला जायला खायला तोंड उघडतात. पण यामिनीताईचं भाषण ऐकल्यानंतर तुमच्या लक्षात आलं असेल की यामिनीताई त्या लोकसभेमध्ये उत्तम प्रकारचे प्रश्न या दक्षिण मुंबईचे मांडल्याशिवाय राहणार नाहीत याची मला खात्री आहे. कारण मी त्यांना जवळून ओळखतो. एक लढाऊ बाण्याच्या कणखर पक्षाशी प्रामाणिक होत्या. त्यांना का जावं लागलं तो विषय वेगळा आहे, तोही मी भरपूर सविस्तर बोलू शकतो, वेळ कमी आहे. आणि म्हणून एक लढाऊ बाण्याची परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची भीमाची कन्या या ठिकाणी उभी आहे. आणि म्हणून माझी ह्या दक्षिण मुंबईतील सगळ्याच माता भगिनी बांधवांना विनंती आहे की त्यांची तीन नंबरवरती निशाणी आहे आणि या निशाणीवरती वीस तारखेला बटन दाबून त्यांना निवडून द्यायचे आहे. आता काँग्रेसच्या हातात काहीच राहिलेलं नाही आणि म्हणून काँग्रेसवाल्यांनी आता सन्माननीय रामदास आठवले बोलतीलच, या देशाचे पंतप्रधान तिसऱ्यांदा पुन्हा नरेंद्र मोदी झाले तर संविधान बदलणार, अबकी बार चारशे बार आले की बदलणार. मला कळत नाही हो, ज्यांनी ऐंशी वेळा संविधान बदललं त्यांनी सांगायचं आम्हाला. काँग्रेसवाल्यांनो, तुम्ही किती वेळा संविधान बदललात जरा तुमची आलेख काढून पहा. अरे तेवढंच नाही केलं, ज्या परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घेता त्या परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना एकदा नव्हे दोनदा तुम्हीच निवडणुकीला पाडलं होता. तुम्ही काय सांगता आम्हाला संविधान बदलायचं? भारतरत्न तुम्ही दिला नाहीत, संविधान दिवस तुम्ही चालू केला नाहीत, सन्मान्य नरेंद्र मोदी साहेबांनी चालू केला. हे तुम्ही आम्हाला शिकवायची गरज नाही. आणि म्हणून ही भीमाची कन्या आहे, काम करणारी आहे. एका बाजूला नगरसेवक म्हणून त्यांनी काम केलेलं आहे महापालिकेमध्ये, विधानसभेत त्यांनी काम केलेलं आहे, आदर्श आमदार म्हणून त्यांना पुरस्कार मिळालेला आहे. आणि अशी उत्तम वक्ती असणारी कन्या आपल्याला त्या लोकसभेमध्ये पाठवायची आहे. म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे, सन्मान्य लोढा साहेब या ठिकाणी आलेले आहेत, त्यांचं आपण स्वागत करूया. वेळ कमी आहे आणि लोक खूप आहेत बोलणारी, त्या सीएम आणि डीसीएम या दोन आणि केंद्रीय मंत्री यांचं भाषण फार महत्वाचं आहे. पण मला हे सांगायला पाहिजे, या देशाच्या रक्षणासाठी, या देशामध्ये बांगलादेश आणि पाकिस्तानमधून होणारी घुसखोरी थांबवण्यासाठी, हे येणारे लोंढ्या थांबवण्यासाठी, या देशाची सुरक्षता केवळ नरेंद्र मोदी साहेब हेच राखू शकतात याची आम्हाला पूर्ण खात्री आहे. मला आठवते, बाळासाहेब असताना बाळासाहेबांच्या बाळासाहेबांची इच्छा होती या देशामध्ये राम मंदिर निर्माण झालं पाहिजे, या देशातलं काश्मीरमध्ये असणारं तीनशे सत्तर व कलम रद्द झालं पाहिजे, या देशामध्ये समान नागरिक कायदा आला पाहिजे, या त्यांच्या इच्छा होत्या. मी नरेंद्र मोदी साहेबांचं, देवेंद्रजी तुमचंही, केंद्रात नरेंद्रजी आणि राज्यात देवेंद्रजी, हे आम्ही विसरलेलो नाही. बाळासाहेबांच्या दोन इच्छा तर पूर्ण झालेल्या आहेत. राम मंदिर निर्माण झाले, आता थोडं राहिलं तेही होणार आहे आणि तीनशे सत्तर व कलमी गेलंय. आणि मला खात्री आहे की शंभर टक्के या राज्या देशामध्ये समान नागरिक नागरिक कायदा आल्याशिवाय नरेंद्र मोदी साहेब राहणार नाही. आणि म्हणून त्यांचे हात मजबूत करण्याची आवश्यकता आहे. जे करायला पाहिजेत, जे आपण बोलत नाही. काल परवा दोन दिवसापूर्वी ठाण्याला सन्मान्य राज ठाकरे साहेबांची सभा झाली. त्या सभेमध्ये साहेबांनी एक लावरे तो व्हिडिओ दाखवला. साहेबांनी कोणाचं नाव नाही घेतलं, लावरे तो व्हिडिओ दाखवला. आणि मग काय, आता शिवसेनेत सध्या बोलायला माणसं नाही राहिली, सगळ्या तोफा बाहेर पडल्या. आत्मा आता आपलं फक्त एक अंधारात दिवा म्हणून आपलं चाललंय. आणि त्यांनी मग काय राज ठाकरेवरती एकेरी काय बोलतात, काय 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 मला कळतच नाही. त्यांनी असे आरोप केले की भारतीय जनता पक्षाने आमचे आमदार फोडले, राम कदमला फोडला, मंगेश सांगईला फोडला, आमच्या दिलीप आणखी एक आमदार आमचा प्रवीण दरेकरला फोडला. आम्ही आमच्याकडे फोडले नाही, त्यांनी ते स्वतःहून गेले त्यांच्याकडे. त्यांना माहित नाही, त्यांना शिवसेनेचा इतिहास माहित आहे का? अहो आम्ही संघर्ष केलाय, रक्त आटवलंय, इतिहास माहित नाही तर बोलून घ्या, त्यांना विचारा इतिहास आणि नंतर बोला. तर तुम्ही काय केलं?
जे आमचे सात नगरसेवक फोडलं त्याला निदान तुम्हाला वाटलं पाहिजे होतं की राज ठाकरेंचा एकुलता एक चिरंजीव याची त्यावेळेला तब्येत ठीक नव्हती, आजारी होते, पण तुम्ही ती पर्वा केली नाही. ती पर्वा न करता तुम्ही आमचे सात नगरसेवक खोक्या देऊन फोडले, त्याला तुम्हाला वाटलं नाही. आणि आता ह्यांच्यावर आरोप करता खोक्या आणि खोक्या आणि ओके. मला प्रश्न पडला त्याच वेळेला मला आठवतंय देवेंद्रजी तुमच्याकडे हे नगरसेवक आले होते, तुम्ही त्यांना घेऊ शकला असतात, पण तुम्ही घेतले नाही. तुम्ही आम्हाला सांगितलं की तुमचे नगरसेवक माझ्याकडे आलेत, मी असे नाही करू शकत. कुठे हा प्रामाणिकपणा आणि कुठे तुम्ही अर्धो सख्या भावाचे नगरसेवक सोडत नाही. अहो ह्याच Worli मध्ये आम्ही आता तुम्हाला बिनशर्त पाठिंबा दिला तर तुम्ही बोलता बिनशर्त पाठिंबा दिला का? या Worli मध्ये सुद्धा आम्ही उमेदवार न उभा करता तुम्हाला पाठिंबा दिला होता ना. ठाण्यामध्ये तुमचा महापौर येऊ शकत नव्हता, त्यावेळेला आमचे चार पाच नगरसेवक होते, त्यावेळेला आम्ही तुम्हाला नगरसेवकांचा पाठिंबा दिला होता ना, तो दिसला नाही तुम्हाला. आणि तुम्ही आमच्यावर टीका करताय. आणि म्हणून ते एक मराठीतलं गाणं आहे, डोकं फिरलं या बाईचं डोकं फिरलं या. आता काय बोलायचं आम्ही तरी सांगा मला, काय बोलता येत नाही. आणि मला खात्री आहे ही मुंबई आहे, मोजून दोन तीन मिनिटं बोलतो संपवतो. अहो मी ज्या मुंबई महानगरपालिकेमध्ये नगरसेवक होतो त्या मुंबई महानगरपालिकेचं बजेट जवळजवळ पन्नास हजार कोटीचं आहे. पन्नास हजार कोटीच्या बजेटमध्ये मुंबईमध्ये आपण काय करू शकतो, काय नाही करू शकत. मुंबई ही निसर्गाचं दान आहे आणि ब्रिटिशांनी निर्माण केलेलं आहे. हे नशीब आहे आपलं. एवढ्या मोठ्या मुंबई नगरपालिकेमध्ये आपण काय दाखवता मुंबईमध्ये लोकांना? Gate of India. काय दाखवता मुंबईला? ताज हॉटेल. काय दाखवता लोकांना? गिरगाव चौपाटी आणि ते भेलपुरीवाले. तिथून पुढे जाऊन काय दाखवता? म्हातारीचा बूट. त्याच्या पुढे जाऊन राणीबागला काय दाखवता ते तुम्हाला माहिती आहे काय तिथं. काय दुसरं काय दाखवायला? त्याच्या पलीकडे तुम्ही जाता तिकडे शाहरुख खानचा बंगला दाखवता, बाजूला सलमान खानचं घर दाखवता, आणि शेवटचा स्टॉप कुठला तर अमिताभचा बंगला. पन्नास हजार कोटीच्या महापालिकेमध्ये तुम्ही काय दिलं? नाही तर राज्याचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी या महापालिकेमध्ये कोस्टल रोड बनवला, न्हावा शेवा शिवडी लिंक रोड बनवला, भुयारी मार्ग केलं, मेट्रोचं जाळं विणतायत, एक ना अनेक एवढी कामं केलेली आहेत. अजून काय करायला पाहिजे मला सांगा ना तुम्ही, काय करायला पाहिजे ते तरी सांगा. आणि म्हणून माझी विनंती आहे की तुम्ही आता विचार जास्त करू नका. मला एवढंच सांगायचं आहे, दहा वर्ष मोदी साहेबांना मिळाली, तो फक्त दहा वर्ष.
दहा वर्षामध्ये जे जे करता आलं ते ते प्रामाणिकपणे त्यांनी केलं, ते ते केलं. सन्माननीय इंदिरा गांधी यांच्याविषयी मला आदर जरूर आहे, असायलाच पाहिजे, प्रत्येकाला आदर असला पाहिजे, काय विषय येत नाही. त्यांनी गरिबी हटावचा नारा कधी दिला होता? किती वर्ष झाली? आजही मोदी साहेबांना आणि सरकारला ऐंशी पंच्याऐंशी कोटी लोकांना अन्नधान्य फुकट वाटावं लागते. गरिबी हटली? दहा वर्ष फक्त दिले तुम्ही, आणि या ठिकाणी दहा वर्षामध्ये विकासाची गंगा दिसते आम्हाला, कुठे अडचण वाटत नाही, सगळं उभं राहतंय. आणि म्हणून माता भगिनी बांधवांनो, आता जास्त विचार तुम्ही पण करू नका. शेवटी कसे असतं, जमीन भुसभुशीत असली ना का तिकडे घुशी घुसतातच. अहो, तुमची जमीनच भुसभुशीत झाली होती ज्या दिवशी तुम्ही भारतीय जनता पक्षाबरोबर युती केलीत आणि निवडणूक लढवलीत आणि त्याच्यानंतर स्वतःच्या मुख्यमंत्री पदासाठी लोकांच्या मतदानाचा सन्मान राखला नाहीत, आणि म्हणूनच तुमची भुसभुशीत झालेली जमीन एकनाथ शिंदे आणि त्यांच्या टीमनी फोडली, हे चुकीचं नाहीये. आणि म्हणून मी यामिनीताई तुम्हाला मनापासून मनापासून मी शुभेच्छा देतो की मला खात्री आहे की तुम्हाला ह्या एवढ्या लोकांचा पाठिंबा आहे, एकापेक्षा एक मोठी लोक आहेत त्या ठिकाणी, आणि मोदी साहेबांचा पाठिंबा असल्यामुळे भरभरून तुम्हाला मतदान मिळेल आणि तुम्ही चार जूनला लोकसभेमध्ये जाल अशी अपेक्षा बाळगतो. जली को आग कहते, बुझी को राख कहते, उससे बनने वाले बारूद को राज ठाकरे कहते हैं. आणि म्हणून मला खात्री आहे या निवडणुकीला माझ्या भग-, आमच्या वहिनी निवडून येतील. तुम्हाला सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देतो आणि माझे भाषण थांबवतो. जय हिंद, जय maharashtra, जय भीम.